मित्रांनो, दहावी आणि बारावीचे पेपर झालेले आहे. आता निकालाच्या प्रतीक्षेमध्ये तुम्ही असणार आणि पदवीचे शेवटच्या वर्षाचे पेपर हे चालू आहे. आता दहावी बारावीच्या नंतर किंवा पदवीनंतर विद्यार्थी स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये उतरत असतो किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांना करिअर करण्याची इच्छा असते, परंतु योग्य मार्गदर्शन हे फार आणि फार आवश्यक आहे. आणि त्यातल्या त्या स्पर्धा परीक्षेमध्ये नेमकं आपल्याला काय करायचं आहे, कोणती पोस्ट आपल्याला मिळवायची आहे, कोणत्या पदासाठी आपल्याला तयारी करायची आहे, हे फार आणि फार महत्त्वाचं आहे. या अनुषंगाने आजचा आपण व्हिडिओ हा या ठिकाणी बनवत आहोत. या व्हिडिओमध्ये दोन हजार पंचवीस मध्ये दहावी, पदवी आणि बारावी ह्या बेसवरती कोणत्या कोणत्या नोकरीच्या संधी आहे आणि त्या संधीचा तुम्ही फायदा घेऊन कशा पद्धतीने सरकारी नोकरी तुम्ही मिळवू शकतात याच्यावरती आपल्याला चर्चा करायची आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं ठरलं तर दोन हजार पंचवीस मध्ये सरकारी कोणत्या कोणत्या जाहिराती येणार आहे अशा पद्धतीचा आजचा हा व्हिडिओ आहे. शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. प्रचंड जाहिराती येणार आहे, भरपूर जाहिराती येणार आहे. नक्कीच कुठे ना कुठे गव्हर्नमेंट जॉबमध्ये तुमचं काम होईल. त्यासाठी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे की दहावीच्या बेसवरती कोणत्या कोणत्या ठिकाणी फॉर्म भरावे लागतात, बारावीच्या बेसवरती कोणत्या कोणत्या ठिकाणी फॉर्म भरावे लागतात आणि पदवी झाल्यानंतर कोणत्या कोणत्या ठिकाणी फॉर्म भरावे लागतात हे माहिती असेल तर तुमचं सिलेक्शन हे होणार आहे. चालेल, तर वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दोन हजार पंचवीस मध्ये येणाऱ्या जाहिराती, जो अभ्यास करेल त्याला नोकरी मिळेल, काही एक शंका नाही. जो अभ्यास करेल त्याला नोकरी मिळणार आहे आणि जो अभ्यास करणार नाही त्याला पेपर देण्याचा अनुभव मिळेल, बाकी दुसरं काही मिळणार नाही. चालेल, दोन हजार पंचवीस मध्ये आपण बघूया आता. तर पहिलं या ठिकाणी तुम्हाला हे दिसलं असेल की टेट. आता टेटची परीक्षा कोणासाठी असते? ज्यांचं डीएड बीएड झालेलं आहे किंवा CTET TET pass आहे त्यांना ही टेटची परीक्षा देता येणार आहे. म्हणजे जून महिन्यामध्ये कसली पेपर होणार आहे? टेटची परीक्षा होणार आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट ची परीक्षा जून महिन्यामध्ये बघा, जून महिन्यामध्ये होणार आहे. मग तुम्ही तयारी लागायचं, तुम्हाला टेट द्यायचा आहे आणि त्यातल्या त्यात तुम्ही शिक्षक बनायचं आहे किंवा चालेल तुमची तयारी करण्याची इच्छा नसेल तर आम्ही तुमची तयारी करून घेऊ. तुम्हाला वाटत असेल सर माझा घरी अभ्यास होत नाही, काही काळजी करू नका, तुमच्यासाठी आपण सोय केलेली आहे. Online स्पेशल बॅच तुमच्यासाठी आपण सायंकाळी अवेलेबल केलेली आहे. ही बॅच सुरू आहे. ज्यांना खरंच गुरुजी बनायचं आहे सरकारी त्यांनी या बॅचला ऍडमिशन घेऊ शकतात. शंभर टक्के तुम्हाला तुमचं गुरुजी बनण्याचं स्वप्न जे आहे ते पूर्ण होईल. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, संपर्क तुम्ही साधू शकता. त्यानंतर बघा, फार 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 मोठी संधी, इथं फार मोठी संधी आहे, फार भयानक मोठी संधी आहे. वेळापत्रक बघा, लवकरच नागपूर विभागात सर्वाधिक अठराशे बावन्न तर नाशिकमध्ये आठशे सत्याऐंशी पदे, राज्यात बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनरक्षकांची मेगा भरती. म्हणजे जे वनरक्षक आहे फॉरेस्ट गार्ड यांची एकूण किती मेगा भरती होणार आहे? बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जाहिरात आलेली नाही. ह्या अपकमिंग कोणत्या कोणत्या जाहिराती आहेत त्याच्यावरती मी चर्चा करतोय. दहावी आणि बारावी ज्या विद्यार्थ्यांची झालेली आहे त्यांना इथे संधी असते दहावी आणि बारावी. मी इथे बघू शकता तुम्ही विभागनिहाय वेगवेगळ्या ठिकाणी किती किती जागा आहे ती इथे तुम्ही बघू शकता. म्हणजे वनरक्षकची जाहिरात येणार आहे असं मला म्हणायचं आहे. दहावी बारावीवरती तुम्ही तयारी करायची आहे जोरात, चालेल. त्यानंतर बघा, ही पण फार मोठी संधी आहे, सगळे ऑथेंटिक न्यूज आहे या ठिकाणी. राज्यात तीन लाख पदे रिक्त, म्हणजे तीन लाख पदे राज्यामध्ये रिक्त आहे. तीन लाख, एक लाख तर भरतील आणि आपल्याला एकच पाहिजे आहे, जास्त पाहिजे का? अजिबात नाही. वित्त विभागाचे निर्बंध नसतानाही भरतीचे वेळापत्रक, राज्यात बेरोजगारी वगैरे वगैरे त्याच्यात चर्चा करून तथ्य नाही आपल्याला. या ठिकाणी बघू आपण विभाग न्याय कोणत्या कोणत्या विभागामध्ये कोणते कोणते पद रिक्त आहे ते आपण बघूया. गृह विभाग, जलसंपदा विभाग, कृषी विभाग, उच्च व तंत्र शिक्षण, महसूल, वने वन विभाग, वैद्यकीय शिक्षण, वित्त विभाग, आदिवासी विभाग, शालेय शिक्षण, क्रीडा विभाग, सार्वजनिक बांधकाम, पणन, वस्त्र उद्योग या डिपार्टमेंटमध्ये एवढे एवढे पद रिक्त आहे. जे जे येतील ते ते त्या त्या ठिकाणी आपलं सिलेक्शन होईल जर तुम्ही अभ्यास केला तर. दहावी बारावी पदवीच्या बेसवरती या सगळ्या जाहिराती असणार आहे. जशा जशा जाहिराती येतात तसं तसं मी तुम्हाला आपल्या युट्यूबच्या माध्यमातून सांगत असतो की ह्या ह्या जाहिराती आलेल्या आहेत. चालेल. त्यानंतर आपण एक स्पेशल टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे, लेखा व कोशागार. ज्यांना टेस्ट सिरीज पाहिजे असेल त्यांना अवेलेबल आहे, संपर्क करू शकतात. इमेजेस बघा आणि यानुसार तुम्ही टेस्ट परचेस करू शकता. बापरे, police bharti सांगितलं की महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त माहोल हा पोलीस भरतीला तापलेला असतो. सरळ सेवाचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये दोन अशा सरळ सेवा परीक्षा आहे, तर मला तरी असं वाटतं की नव्वद टक्के विद्यार्थी त्या सरळ सेवेची तयारी करतात. एक म्हणजे तलाठी आणि त्यानंतर police bharti. राज्यात पंधरा सप्टेंबर पासून होणार दहा हजार पोलिसांची भरती कधी होऊ द्या, पण एवढं आपल्याला माहिती आहे की एक दोन तीन चार पाच महिन्यामध्ये दहा हजार पदांची police bharti होणार आहे दोन हजार पंचवीस मध्ये, हे आपल्याला माहिती आहे. त्या अनुषंगाने तुम्ही जोरदार सह्याद्री इन्स्टिट्यूट सोबत तयारी करायची आहे. समजलं? दहा हजार पदांची भरती, police bharti. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही नवी मुंबई महापालिकेत सहाशे वीस जागांची भरती याची जाहिरात आलेली आहे. अकरा मे अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. जून एंडिंग पर्यंत याची परीक्षा होऊ शकते. टी सी एस कंपनी परीक्षा घेणार आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये मोठी संधी आहे, फार मोठी सहाशे वीस पदांची जाहिरात या ठिकाणी वेगवेगळ्या पदांची जाहिरात आहे. लिपिक पासून तर त्यानंतर ग्रंथपालपासून त्यानंतर बाकी आया, वार्ड बॉय, औषध निर्माता, कनिष्ठ वरिष्ठ लिपिक, J N M, A N M, भरपूर मोठी संधी आहे. याची सुद्धा डिटेलमध्ये जाहिरात जी आहे ती आपण व्हिडिओ बनवलेला आहे Telegram सॉरी युट्यूबवरती, तो तुम्ही बघू शकता. नवी मुंबई महानगरपालिका. चला, आपला आवडता आलं, हे तलाठी अफवा दिसत I think. एकाच तलाट्याकडे अनेक गावाचा कारभार, एकाच तलाट्याकडे अनेक गावाचा कारभार. राज्यात तलाट्यांच्या अडीच हजार जागा रिक्त. किती जागा रिक्त? अडीच हजार. दोन हजार तेवीस मध्ये साडेचार हजार पदांची तलाठीची भरती झालेली आहे, सगळ्यांना माहिती आहे. सोलापूर जिल्ह्यात आहेत पस्तीस जागा रिक्त. मग या ठिकाणी किती किती कोणत्या कोणत्या पद्धतीच्या जागा रिक्त आहे, म्हणजे अंदाज आहे की जवळपास अडीच ते तीन हजार पदांची तलाठीची जाहिरात दोन हजार पंचवीस मध्ये येण्याची दाट शक्यता आहे. सव्वीस मध्ये येईल, पण तयारी वाया जाणार आहे का? अजिबात नाही. बघा, जे विद्यार्थी जाहिरातीची वाट बघतात आणि जाहिरात आल्यानंतर तयारीला लागतात, त्यांचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस खरंच फार कमी असतात. त्यामुळे वाट बघायची नाही, तयारी करा, बाकी बघितलं जातं. त्यानंतर गट क पद सोळा हजार म्हणजे रिक्त आहे, भरपूर पदे रिक्त आहे, भरपूर पदे. आणि जाहिरात चालूच असते मित्रांनो, चालूच असते. कुणाला वाटत असेल जाहिरात कधी येते, काय येते, कारण की तुम्हाला माहिती नाही म्हणून, पण जाहिरात येत असते. रिसेंटली बघितलं तुम्ही तर आज एक जाहिरात आलेली आहे, आज सब रजिस्ट्रारची सब रजिस्ट्रारची जाहिरात आलेली आहे. त्याच्यामध्ये दोनशे चौऱ्याऐंशी पदांची शिपाईची जाहिरात आलेली आहे, फक्त दहावी बेसवरती बघा एक जाहिरात आलेली आहे. आजपासून अर्जाला त्याची सुरुवाती झालेली आहे, पण आपल्याला माहिती नसतं म्हणून. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही, पशुसंवर्धन विभागाचे काम पूर्ण क्षमतेने करण्यासाठी राज्याचे पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे यांनी महत्वाचे पाऊल उचलले असून विभागातील रिक्त पदे भरण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. त्या अंतर्गत पशुसंवर्धन सेवा गट अ मधील पशुसंवर्धन विकास अधिकारी संवर्गातील दोन हजार सातशे पंच्याण्णव पदे भरण्यासंदर्भात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला मागणी पत्र सादर करण्यात आल्याची माहिती पशुसंवर्धन व पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांनी दिलेली आहे. म्हणजे दोन हजार सातशे पंच्याण्णव गट अ पशुसंवर्धन अधिकारीचे पदे MPSC मार्फत भरण्यासाठी परिपत्रक दिलेलं आहे आयोगाकडे. म्हणजे याची ही जाहिरात लवकर येऊ शकते असा याचा अर्थ आहे. चालेल मित्रांनो, हे बघा सगळ्यात महत्वाचं हे आहे, जाहिरात येतील जातील, तुम्ही अर्ज करणार, पेपर देऊन येणार, हातात काय येणार? काहीच नाही. हातात जर काही तुम्हाला मिळवायचं असेल किंवा तुम्हाला नोकरी मिळवायची असेल तर आपण दोन हजार पंचवीस या पूर्ण वर्षासाठी एक असा कॉमन कोर्स सुरू करणार आहोत. त्यातल्या त्यात एक फाउंडेशन कम ॲडव्हान्स कोर्स आहे आणि ते महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून आपण तो कोर्स, Online कोर्स सुरू करत असतो. याच्यामध्ये दहावी बारावी पासून तर पदवी, first year, second year, third year सगळ्या विद्यार्थ्यांना, महिला, पुरुषांना, मुलींना, महिलांना, सगळ्यांना, गृहिणींना, सगळ्यांना या ठिकाणी आपण प्रवेश देत असतो. तर ती आपली ऑफर असते एक मे महाराष्ट्र दिन ऑफर. याच्यामध्ये आपण तुमच्याकडून जी वर्षभराची पंधरा वीस हजार रुपयाची फी असते ती फी येत नाही. तुम्हाला माहिती आहे सह्याद्री इन्स्टिट्यूट महाराष्ट्रातील सगळ्यात कमी पैसे घेणारी एक इन्स्टिट्यूट आहे. त्यामुळे आपण विद्यार्थ्यांकडून पाच पाच सहा सहा रुपये, दहा दहा रुपये फी घेत नाही, तेवढी फी आपल्याला नको. फक्त नोंदणी शुल्क एक किरकोळ असणार, एकदम किरकोळ, एकदम किरकोळ. जो तुम्हाला तीन महिन्याला मोबाईलला खर्च येतो ना, बस बस तेवढं, जास्त काही नाही, त्याच्यापेक्षा जास्त नाही. मग ते भरून तुम्ही कोर्स जॉईन करू शकता, महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त कोर्स. आता कोणी कॉल किंवा एस एम एस करू नका. एक मेला ही बॅच आपली लॉन्च होणार आहे. कधी? एक मेला. एक मेला ही बॅच लॉन्च होणार आहे. बॅच आपली बॅच ऑफर. हा एक आपला ऑफिसचा नंबर आहे, double eight double five nine three double nine two five. हा नंबर सेव्ह करून घ्या. Double eight double five nine three double nine two five हा नंबर सेव्ह करून घ्या.
एक मे नंतर याच्यावरती तुम्ही कॉल एस एम एस करा, तुम्हाला ऑफरबद्दल संपूर्ण माहिती दिली जाईल, प्रवेश घेऊ शकता. पंधरा मे पासून आपले लगेच लेक्चर हे सुरू होतील. या लेक्चरमध्ये तुम्हाला मराठी ग्रामर, इंग्रजी ग्रामर, गणित, बुद्धिमत्ता, संपूर्ण सामान्य ज्ञान, चालू घडामोडी बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत वेगवेगळ्या टीचरांमार्फत डिटेलमध्ये शिकवलं जाईल. महाराष्ट्रातील सगळ्या स्पर्धा परीक्षांना ते उपयुक्त आहे. सोबत महत्वाच्या सगळ्या दर्जेदार नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील पीडीएफच्या स्वरूपामध्ये. प्रत्येक आठवड्याला वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट पेपर घेतल्या जातील. एवढं केल्यानंतर हे जे काही आतापर्यंत तुम्हाला मी दाखवलं कोणत्या कोणत्या जाहिराती येणार आहे, तर मला असं वाटतं एक तर नाही तर कितीतरी ठिकाणी तुमचं सिलेक्शन होऊ शकतं, पण ते तुमच्या हातामध्ये आहे. समजलं सगळ्यांना? एक मेला ऑफर आपली लॉन्च होणार महाराष्ट्र दिनानिमित्त, त्यावेळेस तुम्ही संपर्क हा करायचा आहे. चला आपण आता पुढे बघू काही आणखी जाहिरात असतील तर. सरळ सेवा परीक्षा डायरेक्ट एक्झाम, हे बघा आणखी कोणते कोणते एक्झाम येणार आहे, कोणते कोणते लिस्ट आहे ते वाचून दाखवतो. नगर परिषद, नगरपंचायत गट क ड, एस आय डी गुप्त वार्ता विभाग, नाशिक महानगरपालिका, अहिल्यानगर महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, वनरक्षक वनसेवक, कल्याण महानगरपालिका, डोंबिवली महानगरपालिका, चार कृषी विद्यापीठांची जाहिरात, महाबीज महामंडळ, महाराष्ट्र वखार महामंडळ यांच्या अनेक जाहिराती येणार आहे, अनेक जाहिराती. आणि त्यानंतर सगळ्यात आवडती आपली पोस्ट म्हणजे काय, M P S C, M P S C, मी M P S C करतोय, M P S C करतोय, तर M P S C दोन हजार पंचवीसचं हे शेड्यूल आहे. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षा याची जाहिरात आलेली आहे, जसं की राज्यसेवा आपण त्यांना म्हणतो, डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार. गट ब ची जाहिरात बाकी आहे, नऊ नोव्हेंबरला परीक्षा होणार आहे. गट क ची जाहिरात बाकी आहे, तीस नोव्हेंबरला परीक्षा गट क ची होणार आहे. तेही शेड्यूल तुम्हाला इथे मी दाखवतो. चालेल. त्यानंतर बघा सगळे अपडेट, अशा पद्धतीची चांगली चांगली माहिती तुम्हाला मिळण्यासाठी आणि त्यातल्या त्यात कोणती जाहिरात आलेली आहे, आपली कोणती कामाची आहे, याच्या सगळ्या अपडेटसाठी तुम्हाला स्पर्धा परीक्षेचं आपले वेगवेगळे सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहे ते तुम्ही लगेच फॉलो करून घ्या, जेणेकरून तुम्हाला स्पर्धा परीक्षा करताना कोणतीच अडचण येणार नाही. मित्रांनो, फार मोठी दोन हजार पंचवीस मध्ये संधी आहे. मग त्या संधीमध्ये खरंच जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर हा जो आपला कोर्स आहे महाराष्ट्र दिनानिमित्त, हा कोर्स तुम्हाला जॉईन करणं गरजेचं आहे. वर्षभराचा कोर्स आहे, भयानक बेनिफिट तुम्हाला या कोर्समध्ये होणार आहे. आणि त्यानंतर अपडेट मिळवण्यासाठी, सगळे अपडेट्स ठेवण्यासाठी आपल्या संपूर्ण सोशल मीडियाला हे फॉलो करायचं आहे. बघा, तुमचे जे जे दहावी आणि बारावी झालेले मित्र आहे, ज्यांनी दहावी बारावीची परीक्षा दिलेली आहे, जे पदवीला आहे, त्या सगळ्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून हे स्पर्धा परीक्षा जे आहे त्यांना कळेल काय आहे काय नाही ते, आणि या स्पर्धा परीक्षेमध्ये करिअर करण्याची तुमच्यासोबत त्यांना सुद्धा संधी मिळेल. सगळ्यांना ऑल the best, शुभेच्छा, धन्यवाद.